विठ्ठल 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 विठ्ठल.
काया वाचा मने ढाले. बरोबर काका, भजन बंद केलं नाही, पोरग मरून गेलं तरी. नवलाची गोष्ट ऐक सखये बाई, कुंभारानी बाळ तुडविले पाय. पायाखाली कोण तुडवलं? पण भजनात डुलले महाराज. काही भजनात डुलणारे इड आहे, नको ते घेऊन डुलणारे कुठे? राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊ गली गली, ले लो रे कोई राम का प्याला. राम नाम का प्याला घ्या. जिसने राम नाम का प्याला हा तो उतरवा अंतकरणात. ती नशा करा, भक्तीची नशा करा. नशा करायची तर स्वराज्याची नशा केली मावळ्यांनी, छत्रपतींनी, म्हणून आज महाराष्ट्र आहे महाराज. एका बाजूने 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, शास्त्राच्या माध्यमातून क्रांती केली, ज्ञानोबाराय. आणि एका 16व्या वर्षी दर्याखोऱ्यामध्ये घोड्यांच्या टापाचा आवाज, तलवार तळपून इतिहासात निर्माण केलेली ती स्वराज्य. शस्त्र आणि शास्त्र जिथं एकत्र येतं त्याला क्रांती म्हणतात. महाराष्ट्र ही क्रांती आहे. आले होते, किती आले? प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. तुम्ही टाळी वाजवली पाहिजे. हा, आला बेगुमान, नाही त्याला जाणीव भक्तीची, नाही त्याला जाणीव शक्तीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामती. करील काय कल्पना युक्तीची, रजीराजीची, करील काय कल्पना युक्तीची. हा. आला तो कोण? क्रूर करणी अभिमानी. विडा उचलला की मी छत्रपती शिवाजी महाराजांना आणेल. बारीक बारीक. अरे छत्रपतींना आणण्याचा विडा नाही उचलला, अफजल खानाने स्वतःच्या मरणाचा विडा उचलला.
ज्याच्या माग आईचा आशीर्वाद आहे, ज्यांच्या माग तुकोबाराय आहे, रामदास स्वामींचा आशीर्वाद आहे, ज्याच्या माग माता भगिनीचा आशीर्वाद आहे, सूर्य कधी काजवे झाकू शकत नाही. सूर्याच्या आड काळे ढग आले ते सूर्याला झाकू शकत नाही. छत्रपती स्वराज्याचा सूर्य, छत्रपती कर्तव्याचा सूर्य, छत्रपती न्यायाचा सूर्य आहे. आला कुठं? प्रतापगडच्या पायथ्याशी. शत्रू होता पण दोघांची भेट ठरली आणि उभं केलं काय? भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
छान खान उभारीला, छान छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
त्या शामियानामध्ये आला तो कोण? क्रूर कर्मी बलाढ्य शरीर असणारा कोण? खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खानडवलत डुलत आला, खानडवलत डुलत आला.
त्याच्यासोबत कपट करणाऱ्या सोबतच लोक कपटी फिरतात, सत्य सोबत कोणी फिरत? कोण होत त्याच्यासोबत? सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
इकडे प्रतापगडावर निरोप गेला, छत्रपती शिवाजी महाराज भेटीसाठी निघणार तर गायीच्या डोळ्यात पाणी आहे. अरे जनावरांनी आमच्या राजांसाठी रडावं ही कीर्ती आमच्या राजाची आहे. गायीच्या डोळ्यात पाणी आहे. 9 महिने 9 दिवस सांभाळलेला जिजाऊच्या डोळ्यात पाणी आहे. अरे प्रतापगड सुद्धा रडायला लागला, कारण प्रत्येक वेळेस मृत्यूला कानाडोळा करणारे आमचे राजे होते महाराज. आणि मग निघाले छत्रपती शिवाजी महाराज, तुळजा भवानीला दंडवत केला, जन्मदात्या आईला दंडवत केला, निघाले. आणि शिवाजी महाराजांसोबत कोण? शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला.
होता जीवा म्हणून वाचला आमचा शिवा. आणि मग आले, खानाने पाहिलं, एकमेकांक नजर गेली, खान हसला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा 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 जी जिरा आणि मग खानाने आलिंगन दिलं आणि सांगितलं, आव शिवाजी, पाठीमागून वार करणारी आमची मराठ्याची अवलाद नाही. मराठी मावळा समोर येतो महाराज. आलिंगन दिलं आणि घात केला. काय घात केला? कनदाभिमान मान्याला, कनदाभिमान मान्याला, कनदाभिमान
राजाला,
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. पण छत्रपती कच्च्या गुरुचे चेले नव्हते महाराज. ज्यांच्याकडे दादाजी कोंडदेवांची युद्धनीती होती, विवेक होता, अंगाला चिलखत होत आणि आवाज आला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला,
कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला,
चिलखत होत अंगाला,
अंगाला.
तेवढ्या वेळात छत्रपतींनी आपल्या हातामध्ये, छत्रपतींच्या हातामध्ये वाघनख होती महाराज. नजरेत ज्यांच्या अंगार होता, नजरेत ज्यांच्या ज्वाला होती, नजरेत ज्यांचा स्वाभिमान होता, ते छत्रपतींनी वाघनख बाहेर काढले आणि वाघनख अफजल खानाच्या पोटामध्ये बिचवा खुपसीला, पोटामध्ये बिचवा खुपसीला,
पोटामध्ये विच खुपसेला,
वाघनखाचा मारा केला,
वाघ नखाचा मारा केला,
टरा टरा फाडलं खानाला,
तर तर फाड खानाला.
हो, खान यरमडला आणि छत्रपतींच्या मरणाचा विडा उचललेला खान स्वतःच मरण घेऊन पडला. आणि मग जिकडं तिकडं प्रतापगडचे युद्ध झाले. टाळी हा, टाळी टाळी हा. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, रक्त सांडले. पावन केला कृष्णाचा ठाव, पावन केला कृष्णाचा ठाव, लाविले गुलाबी ते वाट, लाविले गुलाब. शिवशाहीचा वाढला थाट, जिरी शिवशाहीचा वाढला थाट. छत्रपती शिवाजी महाराज की जय.